नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Sanskruti chikhalkar या यूट्यूब चॅनलवर. तर संस्कृतीचं हे दुपारचं रुटीन आहे. झोपून उठली आहे आणि झोपून उठल्यावरचं हे अर्धा तासाचं रुटीन आहे तिचं.
अशी गाडी चालवते तू? अशी गाडी चालवते?
झोपून उठल्यानंतर तिला काय सर्वात पहिलं दिसतं तेच ती घेऊन खेळत असते.
कशी गाडी चालवते? हं?
आता ती कलरफुल ब्लॉक्स असतात ना, त्याची तिने गाडी मी बनवून दिली आहे तिला चाकं वगैरे बसवून, तर ती मुद्दाम काढ घाल करते आणि आता ते काढणार घालणार काढणार घालणार आणि तेच चालू असतं तिचं.
त्याची चाकं का काढते तू? चाकं का काढते? का काढते तू चाकं? लाव परत त्यालाच, लाव परत त्यालाच. हा लाव,
एक खेळ पाच मिनिट.
जोड त्याला. हा त्याच्यात, हा तसं कर. परत दुसरं पण घे. व्यवस्थित नाही लावलं तू, व्यवस्थित नाही लावलं, बसलं नाही ते चाक व्यवस्थित. परत का काढलं?
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लागतंय का व्यवस्थित? लागतंय?
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.
नाही लागत आहे. तसं नाही लावायचं, दे इकडं मी सांगते. दे, लावून देत नाहीये. लावलं नाही, नीट लावलं. अजून एक राहिलंय. अरे रे रे, एका साईडचे एक चाक पडलं, दुसऱ्या साईडचं एक चाक पडलं. आता काय करते तू? हां, मी मी लावून देऊ का? दे इकडं. बस खाली, खाली बस. थांब ना, लावून देते दे. आता काढू नको हं. हे घे. भ्रुम, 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 भ्रुम. गाडी कशी चालली? भ्रुम, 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 भ्रुम. अरे रे रे रे, परत एक चाक पडलं. तू आता घाल, तू घाल. हा, सरळ बस, मांडी पाय घालून सरळ बस, सरळ बस. हा सरळ बस. हा का सगळे चिमटे काढलेत खेळायला संस्कृतीने. बघा त्या बॉक्समध्ये भरतीये. सगळे भर चिमटे, सगळे भर, सगळे भर चिमटे त्यात, सगळे भर, सगळे भर.
तिथं सरकवत नाहीत. चिमट्या बघा कसं लावते बोटाला. मी मुद्दाम तिच्या हाताला असं खेळ करते ना, रडत बसली तर हे लावते असं, तर ती पण तसं करतीये, लावून घेते स्वतःच्या बोटाला चिमटा. नाही लावतायत तुला बेटा. तू सायकल सायकल खेळ, सायकल सायकल खेळ. तुझी सायकल कुठे आहे? उई, दुर्वा आणि अन्वी घेऊन गेली तुझी सायकल. सायकल गेली, सायकल घेऊन गेले दुर्वा आणि अन्वी घेऊन गेले सायकल. आता छकुली, संस्कृती झाले दोन खेळ झाले, चिमट्यांचा झाला, ब्लॉक्सचा झाला. आता तर काय करते बघूया. सायकल कुठे आहे? सायकल, सायकल, सायकल कुठे आहे छकुलीची? मला बेल वाजून दाखव सायकलीवर, घंटी वाजून दाखव, घंटी वाजून दाखव. अरे वा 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 वा, कशी वाजवते. टिंग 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 टिंग. संस्कृतीची आता झोप झाली, झोपून उठली आहे ती. आता तिला देणार आहे संत्र्याचा ज्यूस प्यायला. बघूया आता पिते का. झोपून उठल्यावर थोडंसं तहान लागते, तर पाणी तर काय जास्त पित नाही ती, संत्र्याचा ज्यूस देते आता खेळता खेळता. हा आणलाय संस्कृतीला संत्र्याचा ज्यूस, ऑरेंज ज्यूस. सावकाश घे चकुली, सांडशील सांडशील सांडशील. सांडला. व्यवस्थित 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 घे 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 घे, थोडं घे अजून, अजून थोडं घे. आपण बाहेर जाऊया, पायऱ्यांवर जाऊया. हं? अजून थोडं पी. हम्म, अजून थोडं पी, अजून थोडंसं पी, अजून थोडंसं पी. बसून कर चपात्या, खाली बस, खाली बस. तिने मी स्वयंपाक करताना कधी बघितलं, मी तर खाली कधी चपात्या करत नाही खाली बसून, पण तिने बघितलंय मला, मी किचन ओट्यावर चपात्या करते ते तिनं बघितलंय. आणि बघा ती कसं लाटते. चकुली लाटून दाखव चपाती, चपाती लाटून दाखव. छकुली, छकुली याच्यावर लाटून दाखव चपाती. हां बघा किती छान लाटते संस्कृती. झालं बस तेवढंच. सगळं किचनमधलं सामान आणणार आणि खेळत बसणार. आता कुठे, आता कुठे बस तिथं लाटत बस, लाटत बस. हां बस लाटत. पीठ मळून देऊ का चपात्या करायला? हां हां व्यवस्थित घे, सरळ सरळ. हां असं खातात, खातात पण असं. हां कसं खातात? छान लागलं, छान लागलं, छान छान. टोमॅटो घेते का फ्रीजमधला? टोमॅटो घेते तू?
खायला पाहिजे तुला टोमॅटो? हं? तसंच नाही खायचा, धुवून देते. दे दे. हे बघा, दिलाय तिने मला टोमॅटो. आता वांगी काढ ह्यातली, चार चार वांगी काढ. हे काढ, इथले वांगी काढ, वांगी काढ ही. हां काढ, दे माझ्याकडं, दे काढून दे, दे दे मला काढून दे. हां दे दे, अजून काढ, अजून दोन काढ,
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
दे.
तोपर्यंत Tata, bye bye.
Thank you.